शेतकरी बंधूंनो, नमस्कार. बंधू भगिनींनो, मी नाथाजी खवल, श्रीनाथ बेस्ट शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज माझ्या शेतामध्ये हाफ रेड नेपियर हा बांगलादेशी चारा आहे आणि हा आता माझ्यासाठी बेणं विक्रीसाठी उपलब्ध आहे. त्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे मी. याचं वैशिष्ट्य असं आहे, याच्यामध्ये चौदा ते पंधरा टक्के प्रोटीन आहे आणि चौदा ते पंधरा टक्के प्रोटीन असल्यामुळं जनावराला दूध वाढ होतं आणि शरीर तब्येत त्याची सक्षम बनते. याचं कारण असं आहे, याच्यामध्ये जवळपास आपल्याला महिन्याला तीन महिने लागतात लागवड केल्यानंतर हा चारा कटाई येण्यासाठी, आणि एकदा कटाई केल्यानंतर हा दीड महिन्यात ते सव्वा महिन्यात पुन्हा परत परत कटाईला येतो. आणि याचं सांगण्याचं तात्पर्य असं आहे, याला जवळपास सुरुवातीला पंधरा ते वीसपर्यंत फुटवे आहेत, तुम्ही बघू शकता. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, पंधरा ते वीस सुरुवातीला फुटवे येतात. आणि एक वेळेस जर कटिंग केली आपण तर ते डबल होतात, तीस होतात, आणि तीसला नंतर कटाई केली तर चाळीस पंचेचाळीसपर्यंत त्याचे फुटे होतात. आणि सांगण्यात तात्पर्य असं आहे की ही जी डोळा आहे याची एक कटिंग एक डोळा कटिंग करावं लागते आणि हा जमिनीत डायरेक्ट आपल्याला टाकावा लागतो किंवा खोसावा लागतो. एक चार फुटावरती सडी पाडायची आणि हलकी जमीन असेल तुमची तीन फुटावरती पाडायची आणि खोसल्यानंतर याच्या बगेला, सरीच्या बगेला खोसायचं, जेणेकरून त्याला माती भुसभुशीत असते, त्याची उगवण शक्ती चांगली होते. आणि सांगण्यात तात्पर्य असं याची हाईट जवळपास तुम्हाला मोजून दाखवतो, नऊ फुटापर्यंत हाईट आहे. हा बघ, आता हे निसत राहिले, याची आठ फुटे आणि निसल्यानंतर ह्याची नऊ फूट हाईट होते. आणि <clears throat> नऊ फूट हाईट झाल्यानंतर आपल्याला जे की आपलं कटर असेल, कटरनं आपल्याला मस्तपैकी कटाई करता येते त्याची आणि खाण्यास पण सक्षम आणि गोड आहे जनावराला खाण्यास. आणि काटा तुम्ही पाहता तर कसल्याच प्रकारचा काटा नाही याला. हा बांगलादेशी नेपियर आहे, हा बाजऱ्यापासून क्रॉस केलेला आहे याला. आणि याच्यामध्ये पुन्हा <clears throat> आपलं बीट आहे, बीट क्रॉस. धन्यवाद शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.